24-25चा अंदाजपत्रक या ठिकाणी आपण सादर केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण यावेळेस लोकांच्या सूचना आणि हे मागवल्या होत्या आणि लोकांनी आम्हाला, नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. अनेक सजेशन त्यांनी आपल्याला दिले, त्याचा देखील समावेश आपण या आपल्या अंदाजपत्रकात केला होता. यामध्ये प्रामुख्याने पर्यावरणाशी रिलेटेड जे इश्यू आहेत त्याचे मिटिगेशन करण्यासाठी आपण अनेक उपाययोजना आणि यांत्रिक मदत त्यासाठी घेत आहोत. लोकांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी देखील आपण कोणत्याही प्रकारची कर दरवाढ काही केलेली नाही आहे, त्यामुळे लोकांना हा एक फार मोठा दिलासा यातून प्राप्त होणार आहे. याच्या व्यतिरिक्त पाम बीचचं एक्सटेंडेड घनसोली ऐरोलीसारखे जे मेजर प्रोजेक्ट आहेत, जे जवळपास 550 कोटीचे आहेत, असे मोठे प्रकल्प आपण हाती घेतलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबईचा विस्तार आणि विकास पाहता 2055 साली देखील इथल्या लोकसंख्येला अपेक्षित एवढा पाणी पुरवठा व्हावा यासाठी देखील आपण नियोजन केलेलं आहे आणि त्या कामाचा देखील आपण या अर्थसंकल्पामध्ये समावेश केलेला आहे. तर मला असं वाटतं की विकासाभिमुख आणि लोकाभिमुख असा हा एक अर्थसंकल्प आहे आणि त्याचं नवी मुंबईकर चांगल्या अर्थाने स्वागत करते. तसं पाहिलं तर जगातली कुठलीच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही प्रॉफिटमध्ये कधी नसते असा एक ढोबळमानाने अंदाज आहे. NAVIMUMBAI महापालिकेचा परिवहन विभागाचा जर विचार केला तर अतिशय कार्यक्षम अशी लोकांना पुरवणारी सुविधा आहे. अर्थात त्याच्यामध्ये काही इनबिल्ट अडचणी असतात आणि त्याच्या जसं उदाहरणार्थ काही नागरी कामं सुरू असतात. आता NAVIMUMBAI महापालिका क्षेत्रातील नागरी कामापुरतंच हे मर्यादित नाही आहे. आमच्या बसेस मुंबईला जातात, तिथे मोठ्या प्रमाणात मेट्रोची, कोस्टलची कामं चालू आहेत. आपली खोपोलीपर्यंत जातात, कर्जतपर्यंत आपल्या बसेस जातात, NAVIMUMBAI एअरपोर्ट साईडला उलव्याला जातात. त्यामुळे या नागरी कामांमुळे बरेचदा ट्रॅफिक जाम होते आणि आपलं इंधन वाया जातं, वेळ वाया जातो, अशा प्रकारच्या काही अडचणी त्या ठिकाणी येतात. त्यामुळे ह्या महापालिकेची जी परिवहनची व्यवस्था आहे तीच मुळात सक्षम करणं आवश्यक आहे. म्हणूनच आम्ही वाशी या ठिकाणी ज्या पद्धतीचे त्याचं कमर्शियल एक्सप्लॉयटेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या जागांचा, आणि त्यातून मला असं वाटतं की ही नुकसानाची भरपाई होईल. त्यामुळे एक ठिकाणी जरी लोकांना सुविधा देताना यावर्षी तर आपल्याला माहिती आहे दिवाळीपासून सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास NMMTने दिलेले आहे. या सवलती आणि सुविधा विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना देत असताना जी फायद्यातली तफावत आहे ती मला असं वाटतं की अशा वाशीसारख्या उपाययोजना केल्यामुळे त्या भरून निघू शकतील आणि ती आपली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही पुन्हा पूर्ववत नफ्यात येऊ शकते. पाळणाघर आणि ज्येष्ठ नागरिकांना आपण जे निवारा केंद्र केलेले आहे समाजाच्या दृष्टिकोनातून आपण जर विचार केला तर हे दोन्ही अतिशय महत्त्वाचे आणि हाताळायला अतिशय नाजूक विषय आहेत. पाळणाघरामध्ये त्या पाळणाघरात ठेवली जाणारी लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक निवारा केंद्रामध्ये येणारे ज्येष्ठ नागरिक हे दोन्ही जे समाजातले घटक आहेत हे तितके म्हणजे धडधाकट माणसा एवढे सक्षम नसतात, त्यांना कोणावर तरी अवलंबून राहायला लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये यांची योग्य काळजी घेण्यासाठी योग्य प्रकारचं त्या ठिकाणी संचलन व्यवस्था आवश्यक असते आणि योग्य प्रकारचे त्या ठिकाणी काळजी घेणाऱ्या संस्था ज्यांना या क्षेत्रातला अनुभव आहे अशा पद्धतीची व्यवस्था असणं आवश्यक आहे. दुर्दैवाने जेव्हा हे इमारतीचं काम चालू होतं त्यावेळेस कोविड किंवा इतर काही कारणांमुळे ही संचलन व्यवस्था करण्याचा थोडं उशीर झाला किंवा त्यामध्ये दिरंगाई झाली, त्यामुळे ही इमारती पूर्ण होऊन देखील त्याचं उद्घाटन होऊ शकलं नाही. परंतु आता आम्ही अंतिम टप्प्यात आलेलो आहे आणि लवकरच त्यांचं लोकार्पण होईल. डबल डेकर बसेस ह्या मला वाटतं ह्या 24-25 जे आर्थिक वर्ष आहे त्याच्या सुरुवातीलाच येतील आणि नवीन आपल्या आर्थिक वर्षाची सुरुवात ही डबल डेकरमध्ये होईल अशी मला अपेक्षा.